नमस्कार, तुम्ही पाहता Janhit Marathi. पाथर्डी या ठिकाणी पंकजाताई यांची सभा झालेली आहे आणि आपल्या समोर काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. आज पाथर्डी या ठिकाणी चांगला जनसमुदाय पाहायला मिळाला, काय सांगाल सर?
खरं तर लोकनेत्या पंकजाताई मुंडे मोनिकाताई राजळे यांच्या प्रचार सभेअंतर्गत पाथर्डीत आल्या आणि लाखोनी समुदाय जो आहे तो ताईच्या प्रचार सभेला उपस्थित होता. अशा वेळी ताईने एक सेंटेन्स खूप प्रखरतेनं सांगितलं की मोनिकाताई ह्या मुंडे साहेबांची मानस कन्या आहेत. खरं तर विकास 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 काय असतो याचं छानसं उदाहरण शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यात दाखवून दिलं ते मोनिकाताई राजळेंनी आणि त्यांच्या पाठीमागं मोठ्या ताकदीनं आपण उभं राहावं असं पंकजाताई मुंडे यांनी सांगितलेलं आहे. आणि मला खात्री आहे की पुन्हा एकदा तिसरी टर्म आमदार म्हणून मोनिकाताई राजळे ह्या नक्की निवडून येतील. कारण दिनेश सरांनी सांगितलं की घुबडांची टोळी आलेली आहे, त्या घुबडांच्या टोळीत घुबडांना अक्षरशः दिवसा दिसत नसतं, त्यांना विकास काय दिसणार आहे. मला असं वाटतं मोनिकाताई नक्कीच तिसऱ्या वेळा आमदार होऊन तालुक्याला एक नक्कीच मंत्री भेटल अशी आशा करूया. आणि तुम्ही सगळे ताईच्या पाठीमाग उभ्या ताकदीनं आहात, ती ताकद 20 तारखेपर्यंत आणि पुढची अनेक वर्ष राहू द्या एवढंच सांगेल. धन्यवाद.
सर, काय नाव, कुठून आलात?
मी महादेव मुंडे, मी पुण्यावरतून आलो ॲक्च्युली. तसं गाव आमचं शेवगाव.
मुंगी.
काय सांगाल, एवढी विराट सभा या ठिकाणी संपन्न झाली, काय वाटतं ताईचा विजय होईल?
ताईचा विजय फायनल आहे आणि ताईच पुढे आमदार बी होणार आणि नामदार बी होणार.
का असं का वाटतं?
अहो, ताई गोरगरिबाला घेऊन चालते, सर्वसामान्याला घेऊन चालणार. ताईचे भरपूर कामं आहेत, रस्त्याचे असतील, इतर कशाचे असतील, त्यामुळे ताईच निवडून येणार हे 100% फायनल.
मतदारसंघामध्ये बोललं जातं की भाजपानं जातीपातीचं राजकारण केलं, आता तुमचं नाव तुम्ही पठाण सांगताय.
अहो, मीच मुस्लिम आहे. जर समजा राजकारण ताईने जर जातीपातीचं केलं असतं तर मी त्यांचा कार्यकर्ता म्हणून राहिला असतो का?
काय वाटतं, निश्चित ताईचा विजय होईल?
ताईचाच विजय होणार आणि ताईच निवडून येणार.
दादा, कुठून आलात?
आम्ही गायकवाड जळगावून आलो सर.
काय नाव?
बाळासाहेब केसभट.
काय वाटतंय, ताईचा विजय होईल?
ताईचा विजय होईल सर. आपण गायकवाड जळगाव ते शेवटचं टोक आहे शेवगाव तालुक्याचं, ते आमच्या गावात भरपूर असे कामं ताई त्या माध्यमातून झालेले आहेत. आणि इथून ताईच्या आमच्या गावात जो रस्ता होता कोजागिरी गायकवाड जळगाव, तो आमचा आम्हाला चालता येत नव्हता, अक्षरशः आम्ही चिखलात चालत होतो.
ताईचं एखादं काम सांगता येईल का?
आम्हाला आता चांगल्या स्थितीत रस्ता ताईच्या माध्यमातून आम्हाला झालेला आहे. आणि
या कार्यकर्त्यांचं मत आहे की ताईंच्या माध्यमातून रस्ता देखील झालेले आहेत आणि ताईंचा विजय निश्चित आहे. आजची विराट सभा झालेली आहे आणि एकंदरीत या विराट सभेला पाहून काय वाटतं, ताई पुढे काही आव्हान आहे का?
ताईला ज्यावेळेस लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांनी मानसकन्या मानलं त्या दिवशी त्यांची आव्हानं संपुष्टात आलेली आहेत. आणि लोकनेते मुंडे साहेबाच्या मानसकन्या की साहेबांना दूरदृष्टी होती, त्यांना वाटत होतं की आमदार म्हणून एक ते राजळे आमच्या पावावर पावली ठेवून या ठिकाणी आपल्या पाथर्डी शेवगावचा विकास करतील, म्हणून त्यांनी त्यांना मानसकन्या म्हटलेलं आहे. आणि आज त्यांच्या मोठ्या मोठ्या बहिणी पंकजाताई हे त्यांच्या मदतीला, आमदार म्हणून ते राजळे यांच्या मदतीला आलेले आहेत. त्यामुळे विजय हा सुकर आहे आणि विजय हा म्हणजे बहुमतातला आहे.
विरोधकांच्या माध्यमातून टीका केल्या जात आहेत की शेवगाव आणि पाथर्डी मतदारसंघामध्ये विकास कामे झालेली नाहीत, काय सांगाल?
आता विषय असा आहे की ज्या रस्त्यावर सुरुवातीला जे विरोधक ज्या काळात आमदार होते शेवगावचे विरोधक, त्यावेळेस रस्ते नव्हते. आता ज्यावेळेस 10 वर्षांतून कुंभकर्णासारखे ते झोपेतून उठले त्यावेळेस त्यांना जे खराब रस्ते होते ते डांबरी दिसले, परंतु त्यांच्या लक्षातच येईनात कोणते गावं आहेत, ते आपल्या मतदारसंघातली गावं आहेत की हे मराठवाड्या मतदारसंघातले आहे, अशी त्यांची परिस्थिती आहे. आणि एक विरोधकाचा विषय असा आहे तर ते जातीवादाचं विष पेलायचं, दर दर पंचवार्षिकला काम करायचं आणि भरघोस मताने पडायचं, हा त्यांचा उद्देश आहे.
मग काय वाटतं आजच्या सभेच्या नंतर?
आज पंकजाताईंची सभा झाली, न भूतो न भविष्यती अशी सभा झाली. मला वाटतं मोनिकाताईंचा विजय आजच निश्चित झाला.
एकीकडे टीका केल्या जात आहेत की मतदारसंघांमध्ये कामं झालेली नाहीत, काय सांगा?
नाही, मतदारसंघामध्ये प्रचंड काम झालेलं आहे. असं कुठलं गाव, वाडी, वस्ती नाही की जिथं मोनिकाताईंनी काही काम दिलेलं नाही. 10 वर्षाचा कालखंड त्यांचा एकदम चांगला राहिलेला आहे. सगळीकडे कामं दिलेत त्यांनी. कधी मतदारसंघात लोकसंख्या बघून किंवा मतदार किती आहेत एखाद्या गावात असं बघून काम नाही दिलेलं. आम्ही त्यांच्यासोबत फिरतोय, बघतोय आम्ही, जिथं 600 मतं आहेत अशा ठिकाणी त्यांनी 2.75 कोटीचा पूल दिला एका गावात आखादवाड्यात, आणि तिथं 600 मतदान आहे फक्त. म्हणजे असेही काही गावं आहेत त्यांनी कधी बघितलं नाही, धर्म, जात, पंथ, मत, काम देत गेल्या.
एकंदरीत आजची जी सभा आहे आणि एक कार्यकर्ता म्हणून आता तुमच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत, काही आव्हान वाटतं काय?
आव्हानं तर असतातच, पण चला, भाजपचा कार्यकर्ता नेहमीच आव्हान स्वीकारतो, ताईंना विजयीच करू.
सरांचं म्हणणं आहे की ताईंना नक्कीच विजय प्राप्त होणार आहे आणि मतदारसंघामध्ये भरीव.